नमस्कार, आपण सध्या आहोत ते Purandhar तालुक्यातील साकुर्डे या गावामध्ये. विशेष करून साकुर्डे या गावामध्ये एक आगळा वेगळा प्रकार इथं समोर आलेला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वेगवेगळे प्रॉब्लेम या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम या ठिकाणी ग्रामस्थांकडून सांगण्यात येतोय तो म्हणजे शौचालय आहे. त्या शौचालयाच्या बाबतीतला, जे की स्मशानभूमीत आहे, साकुर्डे ग्रामपंचायतीच्या शेजारी आहे. म्हणजे विशेष करून साकुर्डे ग्रामपंचायतीच्या शेजारी हे काम आहे आणि या कामाबद्दल अनेक तक्रारी लोकांनी केलेल्या आहेत. BDO असतील किंवा बांधकाम विभाग असेल यांच्या ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या, परंतु वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी समोर येत आहेत, तक्रारी समोर येत आहेत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, नक्की प्रकार काय घडलाय?
हे ग्रामपंचायतीचं शौचालयाचं युनिट आहे. याच्यावरती निधी दाखवला आहे 3 लक्ष. मी आज प्रथम इथं आलेलो आहे. याच्या अगोदर मित्रांनी सांगितलं काय झालं, काय झालं, काय नाही त्याच्यावरती. परंतु ह्यांनी सगळ्यांनी पहिल्यांदा यापूर्वी त्यांना म्हणजे जे ग्रामसेवक मॅडम असतील, काय असतील किंवा जे कोणी बांधकाम केले त्यांना सगळ्यांना सांगितलं होतं की याच्यामध्ये सुधारणा करून व्यवस्थित जे शौचालय आहे ते वापरण्यासारखं तरी कमीत कमी करून द्यावं. म्हणजे 3 लाख आज आपण जर पाहिलं तर 3 लाखामध्ये एक नंबर शौचालय होऊ शकतं. हे जे बांधकाम जे आहे आत्ता जे आहे यांनी बांधकाम केले ते संरक्षण कठाड्यावरती बांधकाम धरलेलं आहे. म्हणजे त्या शौचालयाच्या भिंतीसुद्धा पूर्ण नाही आहेत थोडक्यात. म्हणजे त्या भिंतीमध्ये एक भिंत त्यांनी संरक्षण कठाड्याची वापरलेली आहे. इथे पाठीमागं आपण जर बघताल तर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येतं. इथं बाजूला बघताल तर पिण्याच्या पाण्याची विहीर आहे आणि हे जे सगळं सोडलेलं आहे ते मागं पाठीमागं ओढ्यात सोडलेलं आहे यांनी. आणि ह्याच्यापासून जर दुर्गंधी वगैरे होणार, परत पाणी खराब होणार, हे सगळं होत असताना सुद्धा सांगून सुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही.
मग आता मागणी काय आहे नक्की?
मागणी आमची अशी आहे की त्यांनी व्यवस्थित शौचालय एस्टिमेटप्रमाणे आणि सर्व जनतेला वापरण्यास युक्त बांधून द्यावं म्हणून.
बाबा, काय सांगाल, काय नक्की प्रकार घडलाय? काय कसं होतं आधी शौचालय? तुम्ही गेलता कधी?
शौचालय चांगलं होतं.
चांगलं होतं. काय मागणी काय आहे नक्की दुरुस्तीची काय?
मागणी दुरुस्तीची. अरे आता तिथं बायांना जर लगीला जर बसता चांगलं बसून लघवी करता तर येईल का?
आणि दारं कशी बसवलेली आहेत, व्यवस्थित आहे?
कुठली चुकीची त्याची.
सांडपाणी याचं निघणार ते कुठं सोडलंय?
वड्यात.
मग त्याचा काही परिणाम होऊ शकतो?
परिणाम होणारच की, इथं पाण्याची विहीर आहे जवळ.
नक्कीच या ठिकाणी ग्रामस्थांकडून वेगवेगळ्या मागण्या केल्या जात आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी ग्रामस्थांकडून सांगण्यात येतोय की स्वच्छतागृहातनं जे पाणी बाहेर पडतं ते बाहेर पडलेलं पाणी हे डायरेक्टली ओढ्यात सोडलेलं आहे किंवा ओढ्यात सोडण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये केला गेला. आत्ता तिथं एक प्राथमिक स्वरूपाची नियोजन व्यवस्था करण्यात आली. काय नक्की नियोजन व्यवस्था करण्यात आली? आधी कसं होतं आणि आता कसं आहे?
नाही, मी सर्वप्रथम सांगतो की हा कुठलाही विषय राजकीय किंवा वैयक्तिक कोणी हा काय घेऊ नये, नाही का. दुसरा विषय जो आहे की त्या दिवशी ज्या दिवशी बीडीओ मॅडम आम्ही हा ज्यावेळेस प्रस्ताव दिला, त्यांना पाठवलं त्यावेळेस, नाही का, त्यावेळेस मी त्यांना एक उदाहरण दिलं छोटंसं की तुम्ही या कामासाठी जे म्हणजे जे शासनाकडून मंजूर रक्कम दिली 3 लाख रुपये, सॉरी 2,10,000 रुपये आणि 90,000 रुपये ग्रामपंचायत दिली. तर त्यांना एक मी त्याचा एक मुद्दा उपस्थित केला की तुम्ही घरकुल एखाद्याला बांधायचं म्हटलं तर 1.25 लाख रुपये अनुदान देता. 1.25 लाखात तुम्ही अनुदान देत असेल, तुम्हाला पहिले सगळ्यात आठ की त्याला शौचालय पाहिजे तर तो घर बांधू शकतो. ते घरकुल, ते जे तुम्ही घरकुल देताय त्याला 1.25 लाख रुपये तुम्ही 3 टप्पे देताय. पहिलं बांधकाम केल्यानंतर फाउंडेशन झालं, त्याच्यानंतर तुम्ही बांधकाम झालं, त्यानंतर तुम्ही पत्रा बांधकाम, म्हणजे वेगळ्या टप्प्यात पैसे देता. जर एखादा म्हणजे सर्वसामान्य गावात ज्याला म्हणजे ज्याला घरकुलाची आवश्यकता आहे किंवा ज्याला घरकुल मिळते तो काय म्हणजे घरगच्च नाही की म्हणजे तो सर्वसामान्य माणूस आहे. तो 1.25 लाख रुपये जर समजा घर बांधतोय, शौचालय बांधून घर बांधतोय, तुमच्या 8 शौचालय असं घर जर बांधतोय तर 3 लाखात ह्या गावाला किंवा ह्या ठेकेदार ग्रामपंचायत साकुर्डे 3 लाखात शौचालय नाही झालं का, हा प्रश्न आहे पहिला. दुसरा विषय की ह्याचं इस्टिमेट म्हणजे आम्ही रावसाहेब नलवडे साहेब म्हणून आम्हाला ते मध्यस्थसाठी आलं ते नाही का, ह्याच्यात काय सगळं झालेली काम आहे, म्हणजे म्हणत नाही की इथंच आहे. तर त्यासाठी सांगितलं की हा कुठला ग्राम म्हणजे आमचा कोणाचा वैयक्तिक विषय नाही, कोणाला वैयक्तिक टार्गेट करतोय किंवा राजकारण हा विषय आमचा मुद्दाच नाही. मुद्दा जो आहे इथे स्मशानभूमी आहे, या शौचालय डाव्या बाजूला स्मशानभूमी 10 किलो यासारखं आहे. हे म्हणजे सार्वजनिक ठिकाणी हे शौचालय होते. त्या सार्वजनिक ठिकाणी हे शौचालय होत असताना म्हणजे हा काय वैयक्तिक कोणाचा विषय नाही की माझ्या घरी रोड जातोय मग तो नीट झाला नाही म्हणून बांधतोय असा विषय नाही. तिथे शौचालय बांधले हा मुद्दा यांनी उपस्थित झाला म्हणून ह्यांना विरोध आहे बऱ्याच गोष्टीचा. ह्याचा कुणी ग्रामपंचायत बोललेला माणूस नाही, कारण की बरेच ते मध्यस्थाला बोललो, मध्यस्थी करणारे लोक बी ह्याच्यात भरपूर आले. मी यांना काय म्हणलं, हा विषय समोर एकदा तुम्ही जर जाताय समोर लोकांना बी कळलं पाहिजे की नक्की काय चालले नाही का.
गुरुजी इकडे या तुम्ही.
आता तो नलवडे म्हणून साहेब जे आलता त्याला इथं हे माहित होतं का इथं संरक्षण भिंत हे वाली याची ह्यांनी जे बांधकाम संरक्षण भिंत केली हे तुमचं एस्टिमेट नाही ना, किंवा तुमची ड्रेनेज लाईन केली हे काय एस्टिमेट म्हणजे त्याला आधीच माहिती स्वप्न पडलं होतं त्याच्या ह्याच्यात, त्याची चौकशी पहिली झाली पाहिजे. दुसरी विषय ग्रामसेवक मॅडम नाव काय यांचं,
नाळे मॅडम.
हां, त्यांनी ही माहिती दिली नाही. आज जर पाहिलं ना त्यांच्यावर कुठल्या प्रकारची शासकीय आपण GST bill घेतो बांधकामाचं, कुठल्याच प्रकारचं काही नाही. ह्या ठिकाणी जर समजा माणूस जर शौचालयासाठी उभा राहिला इथं 10 किलो, माझं म्हणणं हे आहे की या ठिकाणी काम होत असताना ना इथं म्हणजे समजा जो बाहेरगावी अगदी परदेशात जरी असला ना, जरी त्याला समजा एखाद्या एक्सपायर झालं तिकडं समजा त्याचं काय असं तिकडं होईल, पण ते 10 किलो त्याला इथं होतो. ह्या ठिकाणी महिला उपस्थित असतात, लोक उपस्थित असतात, ह्या ठिकाणी जर उभा राहिला निम्मा माणूस वर दिसतोय, तिथं शौचालयासाठी कोण उभं राहू येऊ शकतं का?
लावू शकते का? त्यांना एवढं कळत नाही की त्याची कली उलट्या पद्धतीची लावली, उलटी लावली, पाईप मोकळा सोडून दिले. व्हिडिओ आम्ही त्या दिवशी बीडीओ मॅडमला आपण पाठवले. हां, याच्यावरती त्यांच्या तो मध्यस्थीबरोबर भरपूर विचारा, आम्ही ते बांधून देतो, हे करतो. आमचं म्हणणं काय की संरक्षण भिंतीचं अंगण हा वेगळं आहे, ते तुम्ही सेपरेट करा शौचालयापासून. नाही तर तुम्ही हे बांधकाम किती ते हे एस्टिमेट करा, ते आम्ही काढले. नाही तर तुम्ही आम्हाला 2 लाख रुपये द्या, तुम्ही ह्याच्यापेक्षा आम्ही तुम्हाला चांगलं शौचालय बांधून देऊ. नाही तर त्यांना एक ऑप्शन आम्ही त्यावर ठेवला, त्यांना वाटलं हे काय होत नाही, काय करू शकत नाही, काय करू शकत नाही, हा त्यांचा मुद्दा आहे पहिले. तर तसं काय नाही, इथं अधिकार प्रत्येकाला आहे समजा, नाही का? कोण इथं म्हणते माझी बावकी मोठी आहे, कोण म्हणते बावकी छोटी, माझं एकच घर आहे, माझी कुठलं बावकी कोणाला सांगायची नाही, नाही का? हा सार्वजनिक विषय, ह्यात काय कोणाचा विषय वैयक्तिक कोणी घेऊ नये असं मला वाटतं. जी चौकशी जी आहे ना, ही नलवडे म्हणून साहेब आहे, नाही का, त्यांनी ज्या तिथं त्यांना आले की कोणाच्या शब्दाने आले ते आम्हाला माहीत नाही, पण त्यांनी मुद्दा उपस्थित हा केला की तुम्ही स्टंट करताय का? हा काय स्टंट आहे का, नाही का? ही लेडीजसाठी बी टॉयलेट, जेंट्ससाठी बी टॉयलेट आहे. तर पहिली 3 लाख रुपये शौचालय कशा पद्धतीने बांधतात ना, त्या कशा पद्धतीने ह्यांनी एस्टिमेट दिले, पहिले त्यांची चौकशी व्हावी, कारण काय हा निधी काय त्यांच्या घरून येत नाही. आणि असे तालुक्यात कितीतरी गावं आहेत, नाही का? आमचा पुढचा प्रयत्न तोच असेल की आम्ही त्यांची माहिती मागू, त्यांचं पहिलं चौकशी लावू.
ग्रामसेवक मॅडमला बोलवा उद्घाटनाला, बघू कशी ती मग.
ग्रामसेवक ज्या मॅडम आहेत त्यांना बी आम्ही ह्याबद्दल बऱ्याच वेळा विचारणा केली, परंतु त्यांची थोडी उडवडीची उत्तर आहेत. मी त्यांना हे पण त्या विचारलं, त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडं, रावसाहेब जे आले ते नरवणे साहेब त्यांचा बी व्हिडिओ आहे. मी त्यांना एवढं सांगितलं की तो मात्र जर कोणाचा दबाव असेल, नाही का, तर तुमच्या दबावामुळे म्हणून आम्ही हे काम केलं नाही. दुसरा विषय मी आधीच तुम्हाला सांगितलं की हा कुठला राजकीय विषय किंवा वैयक्तिक हा विषय कोणी आम्ही घेतलेला नाही, घ्यायचा बी नाही, नाही म्हणजे नाहीच हा विषय. त्यामुळे असं काही कोणी समजू नका की आम्हाला टार्गेट केले, टार्गेट नाही केलं.
आता हा ग्रामपंचायत साकुर्डे ठेकेदारांचा विषय आहे की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी काहीतरी योजना आखून या संदर्भात तो निधी दिलेला असतो की आम्हाला वारंवार अर्ज देऊन व्यवस्थित माहिती न दिली गेली की ग्रामपंचायतीचं काम हे 2,10,000 हे शासकीय अधिकाऱ्यांच्या म्हणजे जिल्हा परिषदतर्फे होतं आणि 90,000 हा निधी ग्रामपंचायतीने दिलेला होता. पण ती जी जी पूर्तता होती की मोदी साहेबांचं काहीतरी मिशन असेल की बाबा स्वच्छ भारत, की गावोगावी टॉयलेटची सुविधा, त्या संदर्भात जो निधी आला त्याचं योग्य ते खबरदारी घेतली जाते का, की ह्याचं सुपरविजन व्यवस्थित होतं आहे का, त्यांचं काहीतरी मिशन असल्याशिवाय ही कामं होत नाहीत.
आणि ग्रामपंचायतीने त्याच्यावर व्यवस्थित सुपरविजन केलेलं नाही आहे. आणि त्यांना असं टाईम दिला होता की अर्ज वेळोवेळी अर्ज देऊन की ग्रामपंचायतीचं काम हे व्यवस्थितरित्या पार पाडावं. हा काही कोणचा घरचा वैयक्तिक विषय नव्हता. आणि आज ह्या ठिकाणी सर्व युवकांनी जो प्रोत्साहन दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य येणे जरुरीचं होतं की हा कोणताही वैयक्तिक विषय नव्हता. ह्या संदर्भात आता एस्टिमेटप्रमाणे आम्हाला टोटल एस्टिमेट दिलं गेलं नाही, वर्किंग ड्रॉइंग दिलं गेलं नाही. सेप्टिक टँकचा विषय, आता टॉयलेट युनिटमध्ये सेप्टिक टँक येत नसेल तर त्या टॉयलेट युनिटचा काही उपयोगच नाही. जरी टॉयलेट त्यांनी सेप्टिकसाठी दुसरा ऑप्शन काढला असेल तर त्या ठिकाणी सर्व पाणी ग्रामपंचायतीचं डोंगराकडून येणारं पाणी सगळं आपल्या खालच्या ओढ्या नाल्यांना जातं, मग त्याचं पर्क्युलेशन होऊ शकतं. जर ओव्हरफ्लो झालं पाणी तर ती सेप्टिक टँकमधून जो ओव्हरफ्लो जाणार आहे ते ह्या ठिकाणी जे आपलं आउटलेट इनलेट आहे त्यातून सुद्धा रिटर्न येऊ शकतं ग्रामपंचायतीत. दुसरा विषय असा आहे की बाकीच्या ग्रामपंचायती अंतर्गत चाललेली कामं 3,10,000त स्लॅबचं एस्टिमेट होऊ शकतं, तर आपल्या गावचं का होऊ शकत नाही? जर होत नसेल तर त्यांचं त्यांनी लेखी उत्तर द्यायला हवं होतं. जर ह्या कामात 3 लाखाच्या कामात जर राजकीय हस्तक्षेप होत असेल तर ह्याला जबाबदार आपल्यासारखी युवक पिढी किंवा मतदान केलेली गावातले नागरिक यांची अक्षरशः फसवणूक होत आहे. 3,10,000त जर तुम्ही टॉयलेट युनिट बनवू शकत नसाल तर यापेक्षा कोणतीही शोकांतिका नाही. हा फक्त टॉयलेटचा विषय नसून बाकीच्या कामांची जर चौकशी केली तर ह्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार झाल्याचं आढळून येईल. पण आम्हाला कोणत्याही बाकीच्या मागच्या कामात इंटरेस्ट नाही. ह्या कामात आम्हाला दरवाजाची जी कडी व्यवस्थित बसली नव्हती त्यामुळं आम्ही या सर्व युवकांनी ह्याच्यात हस्तक्षेप केलेला आहे. असं कोणतंही काम नाही की आम्हाला त्याच्यात हस्तक्षेप करायचा आहे गावच्यासाठी. हे टॉयलेट जे युनिट बनले ते आहे ना सर्वांसाठी, इथं येणारे पाहुणे रावळे असतील, दशक्रिया विधीला येणारे किंवा मैतासाठी येणारे विधी किंवा ग्रामपंचायत आवार देणारे अधिकारी शासकीय त्यांच्यासाठी. आता तुम्ही इथून बघू शकताय की ही जी लेवल आहे जमिनीची ती 5 फूट असेल अंदाजे, आणि जी ग्रामपंचायतीची वरची जी लेवल आहे ना तिथून जर माणूस उभा राहिला किंवा एखादी महिला इथं शौचालयाला गेली तर तिथून सगळं दिसू शकते वरून. मग ही जी तुम्ही सेफ्टी वॉल जी केली तिची कमीत कमी हाईट 10 फूट पाहिजे होती. आता जे एस्टिमेट केलं आहे त्यांना तरी हे युनिट इथं टॉयलेट युनिट इथं आहे का नाही हे माहिती आहे का नाही आहे. आणि ह्याला जबाबदार कोण राहणार आहे? एक तर ज्यांनी मतदान केले ते जबाबदार, की जे मीडियासमोर येऊन बोलणार ते जबाबदार राहणार, की जे हा प्रस्ताव मांडला 4-5 जणांनी किंवा वैयक्तिक जे घेतात ते त्यांनी ते जबाबदार राहणार, का जी सत्याची बाजू घेतात त्यांच्यातर्फे हे युनिट चुकलीचं झालेलं आहे असं म्हणणं बरोबर आहे का नाही? ह्या असा प्रश्न आमचा आहे. आणि ह्याला जर टॉयलेट युनिटमध्ये जर एवढा घोटाळा होत असेल तर बाकीच्या कामात का होणार नाही, हा एक युवकांचा प्रश्न आहे की आम्हाला कोणताही राजकीय पक्षाचा किंवा कोणताही सपोर्ट नसून वैयक्तिक आम्ही आमच्या ह्या खबरदारी केलेला आहे.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत साकुर्डे गावात ग्रामपंचायतीतर्फे टॉयलेट युनिट बांधकाम करण्यात आलेलं आहे. हे बांधकाम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, हे आपल्या समोरच आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाया घेतला गेलेला नाही आहे आणि बांधकाम हे पूर्णपणे जे आधी सेफ्टी वॉल होती, तर म्हणजे थोडक्यात पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून जी भिंत बांधली गेलेली होती त्याच्यावरच बांधकाम धरलेलं आहे. दुसरा मुद्दा, जी दरवाजाची कडी होती ती पूर्णपणे उलट्या साईडला लावलेली होती. कडी आणि बिजागरी एका साईडला आणि दरवाजा हा दुसऱ्या साईडने उघडत होता. वरती पाण्याची टाकी आहे ती पूर्णपणे पत्र्यावर ठेवण्यात आलेली होती. आतमध्ये जर बघितलं तर आपण भिंती, त्या भिंतीची उंची देखील खूप कमी आहे. आतमध्ये कोणत्याही प्रकारची फरशी वगैरे बसवण्यात आलेली नाही आणि ह्याचा टॉयलेटचा जी आउटलेट असतो हा पूर्णपणे ओढ्याला सोडून दिलेला आहे. तो ओढा म्हणजे जे पाणी आमच्या साकुर्डेच्या डोंगरातून वाहत बेलसर मार्गे कऱ्हा नदीला जातं, त्या नदीमध्ये यांनी <clears throat> outlet मोकळं सोडून दिलेलं आहे. मुतारीचं आउटलेट काढलेलंच नाही आहे. त्याचप्रमाणे मॅडमला ह्या बाबतीत आम्ही चौकशी केली असता मॅडमनी कोणत्याही प्रकारचं आम्हाला उत्तर दिलेलं नाही. उलटं मॅनेज करण्यासाठी लोकांना आमच्या सोबत पाठवण्यात आलं. आमच्याकडे त्यांचे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, आम्ही लागले तर कधीही दाखवू शकतो. त्याचप्रमाणे सरपंच, सदस्य यांना सर्वांना आम्ही कल्पना दिली होती, परंतु इथं आज कोणीही उपस्थित नाही आहे. त्याचप्रमाणे मॅडमला ह्या जिओ टॅगच्या फोटोबद्दल विचारला असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा जिओ टॅगचा फोटो नाही आहे. आम्ही याची रितसर कंप्लेंट <clears throat> panchayat समिती गट विकास अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की लवकरात लवकर चौकशी, म्हणजे जून महिन्यात चौकशी लागेल असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पण इतक्या दिवस कशी वाट बघायची? आमचे सर्व ग्रामस्थ, तरुण सर्वांची एकच मागणी आहे की ही बांधलेलं टॉयलेट हे पूर्णपणे चुकीचं आहे, हे पाडून आम्हाला नवीन बांधून द्यावं, हे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी विविध मागण्या केलेल्या आहेत. या मागण्या मान्य करण्यासाठी ग्रामस्थांनी वेगवेगळे निवेदनं सुद्धा दिलेली आहेत. आता पाहूयात याबद्दल समोर नक्की काय घडणार आहे.